दहिवडी वडूज रस्त्यावर झालेल्या भीषण अपघातात दोन जण ठार तर सहा जण जखमी. शिवम शिंदे आणि प्रसाद सुतार यांच्या अपघाती निधनानं औंध गावावर शोककळा. वडूज दहिवडी रस्त्यावर स्वामी समर्थ मंदिरात नजीक झालेल्या तिहेरी भीषण अपघातात औंध येथील दोन जण ठार तर सदर अपघाताची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिली. सोमवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास दहिवडी वडूज रस्त्यावर असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरानजीक स्विफ्ट गाडी एम एच शून्य तीन डी ए त्र्याहत्तर चोपन्न ही गाडी प्रसाद उर्फ बाबू राजेंद्र सुतार हा चालवत होता. यावेळी त्याच्यासोबत शिवम हनुमंत शिंदे हा देखील गाडीत होता. प्रसाद सुतार यांनी निष्काळजीपणानं भरधावपणे गाडी चालवून त्याच्या समोर असणाऱ्या ओमनी क्रमांक एम एच चौदा डी एन सत्तावीस अठ्ठावन्न हिला पाठीमागून जोराची धडक दिली. त्यानंतर दहिवडीकडून वडूजकडे जाणाऱ्या पिकअप गाडी क्रमांक एच एच अकरा सी एच तेहतीस बेचाळीसला समोरून जोराची धडक देऊन मोठा भीषण अपघात केला. या अपघातात शिवम शिंदे आणि प्रसाद सुतार यांचा मृत्यू झाला, तर स्विफ्टमध्ये असणारे मनोज शंकर रणदिवे, सत्यम राजेंद्र खौरमोडे दोन्ही राहणार औंध, तसेच पिकअप गाडीमधील लालासू परशुराम पाटोळे, ज्योती लालासू पाटोळे दोन्ही राहणार दरुज, ओमनी गाडीमधील रोहन आप्पासाहेब भिसे व आकाश सोनबा बर्गे राहणार वडूज हे गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी स्टाफसह अपघाती स्थळी भेट देऊन जखमींना उपचारासाठी सातारला पाठवले. वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. सदर अपघाताची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली असून फिर्याद धनाजी आबाजी सुळे राहणार पिंपळवाडी, तालुका खटाव यांनी दिली आहे. या अपघातात मयत पावलेला शिवम शिंदे हा औंध शिक्षण मंडळाचे विश्वस्त श्री हनुमंतराव शिंदे यांचा मुलगा आहे, तर प्रसाद सुतार हा औंध शिक्षण मंडळाचे कर्मचारी राजेंद्र सुतार यांचा मुलगा आहे. दोघेही चांगले मित्र होते. त्यांच्या अपघाती निधनानं औंध गावावर शोककळा पसरली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.